बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. राज्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून साखर कारखान्यांमार्फत प्रति टन 15 रुपये कपात करून घेण्याचा निर्णय शासनानं गेल्या आठवड्यात घेतलाय. या निर्णयाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं कडाडून विरोध दर्शवत आज राज्यात ठिकठिकाणी शासन निर्णयाच्या परिपत्रकाची होळी केली. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्ग संयुक्त जमीन मोजणी निर्णयाच्या परिपत्रकाचीही होळी करण्यात आली. राज्यात सध्या सुरू असणाऱ्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. 60 लाख हेक्टरवरील पिकांचा अक्षरशः चिखल झालाय. त्यामुळं पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून प्रति टन 15 रुपये कपात करण्याचा निर्णय जाहीर केलाय. त्यातील 10 रुपये मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी तर 5 रुपये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कपात केले जाणार आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह सर्वच शेतकरी संघटनांनी शासनाच्या या निर्णयाला विरोध दर्शवलाय. हा विरोध व्यक्त करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी शासन निर्णयाच्या परिपत्रकाची होळी करण्याचा इशारा दिला होता. त्यामुळं आज राज्यात ठिकठिकाणी संघटनेच्या वतीनं परिपत्रकाची होळी करण्यात आली. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाच्या भूमिसंपादनासाठी जारी केलेल्या नोटिसीची सुद्धा संघटनेनं होळी केली.
सरकारच्या मंत्री समितीनं पूरग्रस्ताच्या नावानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून प्रतिटन 15 रुपये कपात करण्याचा जो अन्यायकारक निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाची होळी आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर शक्तीपीठ महामार्गाच्या संयुक्त मोजणीच्या नोटिसा आलेल्या आहेत, त्याही नोटिसा या ठिकाणी जाळून टाकलेल्या आहेत. शक्तीपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही.
शासनानं हा निर्णय मागे घेतला नाही तर राज्यव्यापी उग्र आंदोलन छेडण्याचा इशाराही शेट्टी यांनी दिलाय.